Shri Swami Samarth. Shraddhas lifestyle मध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर गाईज, आज आहे आमची फ्रेंड उज्वला हिचा बर्थडे. तर आम्ही सरप्राईज ब बर्थडे प्लॅन केलेला. तर आम्ही अचानकच तिच्या तिच्या घरी गेलो. तर तिला माहिती नव्हतं की तिला आम्ही सरप्राईज देणार आहोत. तर हे सगळं प्लॅन प्रतीक्षाने केलेला. तर ती नंतर ना आम्ही सगळं ठरवल्यानंतर आम्ही सर्वजणी तिच्या घरी केक घेऊन गेलेलो आणि नंतर ना थोडंफार ही सजावट करायची म्हणून टेबलवर वगैरे हार्ट शेप काढायचा विचार चालू होता सर्वांचा. तर एका कुणालाही हार्ट शेप छान जमेना. चल चला तर मग सगळं हार्ट शेप तर काही काढला नाही. हार्ट शेप काढून पुन्हा त्याचा राऊंड शेप आम्ही इथे दिलेला. तर कारण म्हणतात ना, सगळे जर वेडे एकत्र आले तर कोणतंच काम चांगलं होत नाही. आणि मैत्रिणी किंवा मित्र कोणतेही ते जर एकत्र आले तर कोणतंच काम हे व्यवस्थित किंवा पूर्णपणे होणार नाही याची ही गॅरंटी असतेच. आणि हे बघा, फायनली आम्ही राऊंड शेप केला आणि त्यामध्ये केक ठेवला आणि ही बड्डेची प्रोसेस आम्ही सुरू केली. तर आम्ही ही आमची प्रिन्सेस होती, बड्डे गर्ल उज्वला. तर तिला प्रिन्सेसचं आम्ही पट्टी इथे घालून घेतली आणि आमचे हे फोटोशूट वगैरे हे बघा, करुणा आणि प्रतीक्षाला असं वाटलं की मी त्यांचे फोटोज काढते, पण मी त्यांना बोलून टाकलं की मी काय वेडी का तुमचे फोटो काढायला, मी फोटो काढण्यासाठी नसते तर मी व्हिडिओ काढण्यासाठी असते. तर ठीक आहे, आमचे व्हिडिओ वगैरे काढून झाले आणि नंतर ना हे औक्षण वगैरे करण्याचं लगेचच अंश औक्षण वगैरे करून म्हणजे घेत होतो. तर कारण की आम्हाला प्रत्येकाला घरी जायची सुद्धा घाई होती आणि तिचे प्रत बड्डे विशेषचे तिचे कॉल देखील सुरू होते. तर हे बघा, प्रत्येकाने इथे तिला तिचं औक्षण वगैरे बारेबारेनी करत आहे आणि मी दुस मी देखील तिचं औक्षण वगैरे करून घेत आहे. तर खूप छान वाटतं अशा मैत्रिणी एकत्र आल्यानंतर आणि बड्डेज वगैरे काहीही आपलं कोणतंही फंक्शन असो, जर एकत्र येऊन जर सेलिब्रेट केलं तर त्याचा आनंद काही वेगळाच असतो. आपल्या आयुष्यातले सुखदुःख हे आपण कुणाला न सांगता फक्त ती मैत्री असती तिथेच आपण शेअर करत असतो. तर त्यासाठी मैत्री ही पाहिजेच आणि मैत्री अशी पाहिजे की निस्वार्थ मैत्री ही पाहिजे. तर हे बघा, छान असा केक देखील आम्ही आणलेला आहे आणि इथे आमचं बर्थडे गर्ल ही आमची केक देखील इथे कट करत आहे. तर तिचं मस्त आम्ही फुलं वगैरे टाकून तिचं बर्थडे आम्ही सेलिब्रेशन सेलिब्रेट करत आहोत. तर हे बघा, आता इथे केक वगैरे कट करून झाल्यानंतर मस्तपैकी इथे केक वगैरे खाऊ घालण्याचा देखील आमचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर खूप सुंदर आणि छान, खूप छान वाटलं तिच्या घरी जाऊन तिला सरप्राईज देऊन खूपच सुंदर वाटलं. तिने देखील अचानक आम्ही आलो आणि अचानक आमचा नाश्ताची वगैरे खूप छान अशी सोय देखील केली. आणि अशाच प्रकारे प्रत्येक मित्र किंवा मैत्रिणीने प्रत्येक मैत्रिणीच्या मित्राच्या घरी जाऊन आपला अशाच प्रकारे बड्डे देखील सेलिब्रेट करावा, जेणेकरून आपल्यामुळं त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो देखील आपल्याला बघायला भेटेल. आणि नंतर ना हे बघा, आमचं इथं रील्स काढण्याचं काम चालू होतं, तर त्या अगोदर आमची ही प्रॅक्टिस चालू होती. तर हे बघा, बऱ्यापैकी आम आम्ही इथे छान प्रॅक्टिस केलेली आहे. आणि नंतर ना प्रॅक्टिसनंतर इथे बघा आमची रील्स कशी झाली, ते तुम्हाला आवडली की नाही ते नक्कीच आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. तर अशी आमची रील्स देखील इथे झालेली आहे आणि खूप छान असा बड्डे देखील आम्ही इथे खूप सुंदर असा बड्डे आम्ही सेलिब्रेट देखील केलेला आहे. आणि अशाच प्रकारे ज्या काही कोणत्याही मैत्रिणी असल्या ग्रुपमध्ये त्यांचा देखील असाच आम्ही बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. तर गाईज, नंतर मी हे फोटो देखील आम्ही शेअर केलेला आहेत आणि खूप छान असे खूप सारे फोटोज देखील इथे शेअर केलेला आहे. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.